जय शिवराय. आज आपल्या बेघर बांधवांसाठी कैलासवासी भरतदादा राजाराम कामटकर यांच्या 5.5 महिन्यानिमित्त आपल्या बेघर बांधवांसाठी जेवणाची पंगत आयोजित करण्यात आली. तर मी आपल्या सगळ्या बेघर बांधवांच्या वतीने कैलासवासी भरतदादा यांना विनम्र अभिवादन करतो. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो हेच आजच्या दिवशी छत्रपती शिवरायांच्या चरणी, महादेवांच्या चरणी प्रार्थना करतो. तर हा त्यांचा मुलगा आहे, त्याच्यानंतर ताई पण या ठिकाणी आले, त्याच्यानंतर त्यांचा पूर्ण परिवार आज आपल्या ह्या बेघर बांधवांच्या घरात येऊन त्यांनी आपल्या ह्या 96 बेघर बांधवांना आज जेवणाची पंगत आयोजित केली. तर आपण खरंच ज्या लोकांना अन्नदानाची गरज आहे त्या लोकांना छत्रपती शिवरायांच्या मूर्तीपुढं, महादेवांच्या मूर्तीपुढं अन्नदान करत असतो. आणि आज जो आपला आवडता व्यक्ती किंवा ज्याच्यावर आपला जास्त जीव असतो ते आपल्याला सोडून गेल्यावर आपण त्यांच्या आठवणीत दिवस काढत असतो आणि त्यांच्या आत्म्याला शांती लाभण्यासाठी आपण कुठेतरी खरंच ज्या लोकांना अन्नदानाची गरज आहे त्यांना अन्नदान करत असतो, जेणेकरून त्यांच्याही आत्म्याला शांती लाभो आणि ह्याही लोकांचं पोट भरो. तर मी परत एकदा ह्या परिवाराचा मनापासून धन्यवाद देतो. तर तुम्ही पाहताय काय अंध आहेत, काय अपंग आहेत किंवा कोणाला काही दिसत नाही किंवा चालता येत नाही अशी लोक आहेत ज्यांना म्हणजे लहान मुलांचा जन्म झालाय, आई मनोरुग्ण आहे, सांभाळण्यास तिला काहीच कळत नाही, अशी मुलं आज आपल्या आश्रमामध्ये आणि त्यांना ही जेवणाची पंगत आज या परिवाराच्या माध्यमातून आज भेटलेली आहे. तर त्याच्यामुळं मी या परिवाराच्या मनापासून धन्यवाद देतो. आपणही खरंच ज्या लोकांना अन्नदानाची गरज आहे त्यांना अन्नदान करा व व्हिडिओ पाहिल्यावर दादांना विनम्र अभिवादन करा, जेणेकरून त्यांच्याही आत्म्याला शांती लाभल. तर विचार करा आणि सहकार्य करा एवढंच सांगाल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजी. जय शिवराय. आज भाऊंनी त्यांच्या वडिलांच्या 5.5 महिन्यानिमित्त आपल्या बेघर बांधवांसाठी जेवणाची पंगत आयोजित केली. तर भाऊला जास्त म्हणजे काय बोलता येत नाही, पण तरी तो एक छोटासा प्रयत्न करतोय, समजून घ्या. एक सामान्य माणसाची भावना काय असते, ज्यावेळेस आपण रोज समाजात मदत करू शकत नाही एखाद्या माणसाला, कारण का आपल्यालाही परिवार असतं किंवा आपण रोज त्या लोकांना वेळ देऊ शकत नाही, पण नक्कीच आपण आपला एक दुःखाचा दिवस असला किंवा आनंदाचा दिवस असला तर ह्या लोकांसोबत साजरा करू शकतो. कारण का ह्या लोकांनी आपण जेवढं दुःख काढलं नाही त्याच्या आतोनात दुःख 10-10 वर्ष, 5-5 वर्ष रोडवर काढलेले, ना कधी आंघोळ असते, ना घालायला कपडे असतात, ना आजारी पडल्यावर विचारायला कोण असतं. त्याच्यामुळे हे दुःख वेगळे. आणि तेच आज त्याच्या वडिलांचे 5.5 महिने त्यांचीही काही स्वप्न होती, तर भाऊही सांगतील त्यांना कसं वाटलं या ठिकाणी.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी ब्रजभूषण भरत कामटकर. म्हणजे माझ्या वडिलांचं तसं एक वाक्य होतं की ज्याच्या पोटाला खरंच भूक आहे त्याला दोन घास दिलेले कधी पण चांगले, ज्याचं भूक नाही त्याला दोन घास देऊन म्हणजे काही अर्थ होत नाही. तर ते हे जे वाक्य आहे हे खरंच मला डे टू डे लाईफमध्ये आणताना अक्षय भाऊची एक मदत झाली. म्हणजे ही जी लोक आहेत यांना खरंच गरज आहे आणि त्यांना अक्षय भाऊच्या म्हणजे आपण म्हणू शकतो की त्याच्या मार्फत आम्ही मदत केली, ह्याबद्दल खूप आनंद वाटतो आणि धन्यवाद. बस.
धन्यवाद. तर भाऊ तुम्ही असंच म्हणजे वडिलांचं जे स्वप्न आहे तर तुम्ही त्यांच्या म्हणजे वाढदिवस असेल किंवा त्यांना स्मरणात ठेवण्यासाठी तुम्ही म्हणजे कायम असं काम करत राहा एक भाऊ म्हणून, किंवा आम्ही कंटिन्यू तुमच्या पाठीशी. तर तुम्हाला असंच उदंड आयुष्य लाभो, ताईंला लाभो, हीच आजच्या दिवशी प्रार्थना करतो. दादांच्या आत्म्याला शांती लाभो, हीच आजच्या दिवशी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय
नाही नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय.
बोला ना.
हा, परत चालू करू.
व्यवस्थित.